नमस्कार, आपण पाहत आहात A B B मराठी. सत्य हीच आमची ओळख.
कासा फेस्टिवलला आजपासून सुरुवात, तीन दिवस चालणार फेस्टिवल. डहाणू तालुक्यातील प्रमुख बाजारपेठेचे गाव असलेल्या कासा येथे पहिल्यांदाच कासा फेस्टिवलचे आयोजन
आमचे या फेस्टिवलच्या मागे अनेक उद्देश आहेत. आमच्या शैक्षणिक गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत असंही आम्हाला वाटतं. आमच्या आरोग्याच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. आमची कासा ही ग्रामपंचायत आहे, बऱ्याच वर्षापासून शासन दरबारी नगरपंचायत होण्याच्या अपेक्षेत आहे, तिथेही आमची अपेक्षा पूर्ण झाली पाहिजे अशीही आमची या फेस्टिवलच्या मागचा उद्देश आहे. आमचा हा ग्रामीण भागातला तरुण जो आहे तो इतरत्र चमकतोय, वेगवेगळ्या खेळांमध्ये चमकतोय, त्याची चमक देशभर दिसली पाहिजे अशीही आमची अपेक्षा आहे. आमच्या घा भागामध्ये कबड्डी खेळली जाते, क्रिकेट मोठ्या प्रमाणात खेळलं जातं. आमच्या या खेळाडूंना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे ही आमची यामागची अपेक्षा आहे.
केले जात आहे. आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी कासा फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे उद्घाटन होणार आहे. कासा फेस्टिवलचे सात, आठ, नऊ फेब्रुवारी अशा तीन दिवस चालणाऱ्या
ॲक्च्युली <clears throat> कासा या कासा या गावामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी कासा महोत्सव भरवला जातो आहे. कासा हे एक आसपासच्या गावातील एक आर्थिक राजधानी म्हटलं तरी काय वावगं होणार नाही तसं, कारण या ठिकाणी सगळ्या प्रकारचे <clears throat> व्यापारीपासून त्या ठिकाणी छोटी मोठी म्हणजे आपलं फ्रूट्सपासून व्हेजिटेबलपासून वेगवेगळे छोटे मोठे व्यवसाय या ठिकाणी केले जात आहेत आणि मार्केटमध्ये या ठिकाणी या आजूबाजूचे चाळीस पंचेचाळीस गावातले लोकं येत आहेत. खऱ्या अर्थाने या ग्रामीण भागातल्या लोकांना एक किंवा या ग्रामीण भागातील जे बचत गट आहे यांचं एक सक्षमीकरण करणं, त्यांना आर्थिकदृष्ट्या त्यांना सक्षम बनवणं या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने या महोत्सवामध्ये इथल्या स्थानिक बचत गट असेल किंवा या ठिकाणी छोटी मोठी किरकोळ <clears throat> व्यापारी करणारी मंडळी असेल यांना या ठिकाणी स्टॉलचं म्हणजे स्टॉलची या ठिकाणी त्यांनी एक <clears throat> व्यासपीठ त्यांनी निर्माण केलेलं आहे.
फेस्टिवलची कासा आणि परिसरातील नागरिकांना उत्सुकता लागली आहे. कासा येथे होणाऱ्या फेस्टिवलमध्ये साठहून अधिक स्टॉल लागणार आहेत. यामध्ये खाद्यपदार्थ, कलाकुसरीच्या वस्तू, स्थानिक महिला बचत गटांची उत्पादने अशा विविध प्रकारच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. खाद्यपदार्थांच्या स्टॉलमधून सत्तरहून अधिक शाकाहारी व मांसाहारी खाद्यपदार्थांचा आस्वाद नागरिकांना घेता येणार आहे.
फेस्टिवलला भेट देण्यासाठी येणाऱ्या लहान मुलं ते वृद्ध अशा सगळ्याच वयोगटातील नागरिकांचे मनोरंजन देखील या ठिकाणी होणार आहे. स्टॉलच्या माध्यमातून स्थानिक विक्रेत्यांना व्यासपीठ
आता कासा फेस्टिवलचा हा हे पहिलं वर्ष आहे आणि सन्माननीय आमदार गावित साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आपण बघितले पासष्ट स्टॉल जवळपास इथे लावलेले आहेत आणि ह्या कासाची त्या ठिकाणी असलेली जी संस्कृती आहे त्याचं बऱ्याच प्रमाणात तिकडे दर्शन लोकांना होणार आहे. इथल्या स्थानिक वस्तू, स्थानिक खाद्यपदार्थ, आणखी बाकी स्थानिक ह्या ठिकाणच्या लोकांनी केलेल्या कला, त्याच्यातून निर्माण केलेल्या वस्तू ह्या देखील आहेत इथे. आणि त्याचबरोबर सर्वांना ह्या ठिकाणी एन्जॉयमेंट करण्यासाठी झोपाळ्यापासून सगळ्या गोष्टीची सोय आहे. निश्चितपणे चांगला प्रतिसाद आता सुरुवात झालेली आहे आणि मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय.
उपलब्ध होणार आहे. फेस्टिवलला भेट द्यायला येणाऱ्या नागरिकांचे मनोरंजन व्हावे यासाठी सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमांची रेलचेल आहे. नृत्य, नाट्य, संगीत, गायन अशा विविध मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळावे म्हणून
कासा फेस्टिवलच्या माध्यमातून आपल्या अतिशय ग्रामीण दुर्गम भागामध्ये सर्वांना एकत्र आणण्याकरता हा खूप मोठा महोत्सव आयोजकांनी आज ठेवलेला आहे आणि या माध्यमातून आज या या भागातील आदिवासी संस्कृती, त्याचं कल्चर आणि वेगवेगळ्या खाद्यसंस्कृती आज लोकांना अनुभवायला मिळणार आहेत. आणि आपण बघताय खूप मोठ्या संख्येने लोकांचे सहभागी झालेले आहेत आणि या पुढचे तीन दिवस चालणाऱ्या महोत्सवामध्ये एक मोठा उत्सव या भागात होणार आहे. हजारो लोक या माध्यमातून आज या महोत्सवात सहभागी होणार आहे. मी या माध्यमातून आपला जनतेला आवाहनही करेन की त्यांनी या महोत्सवाला, या फेस्टिवलला भेट द्यावी आणि आदिवासी समाजाचं आणि कासा येथील संस्कृतीचं जे आगळं वेगळंपण आहे पाहावं आणि त्याचा आस्वाद घ्यावा. आणि मला खात्री आहे की ही जी सुरू केलेली परंपरा आहे अविरत सुरू राहील आणि आपला कासा आणि आजूबाजूचा परिसर याचं वेगळंपण ह्या फेस्टिवलच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यासमोर तर महाराष्ट्रासमोर येईल याची मला खात्री आहे.
यूट्यूबच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेल्या स्थानिक कलाकारांचा ऑर्केस्ट्रा, कोळी बँड, एकपात्री नाटक प्रयोग, लावणी कार्यक्रम, नवरंगी नार अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कासा फेस्टिवल पाहायला येणाऱ्या प्रेक्षकांना कासा परिसरातील प्रेक्षणीय स्थळांची आकर्षक भिंतीचित्रे देखील पाहायला मिळणार आहेत. कासा फेस्टिवलच्या माध्यमातून पासष्ट ते सत्तर लाखांची उलाढाल होईल अशी अपेक्षा आयोजकांना आहे. या फेस्टिवलच्या उद्घाटनासाठी पालघरचे आमदार राजेंद्र गावित, आनंदभाई ठाकूर, कुंदन संखे, तहसीलदार सुनील कोळी, उपविभागीय अधिकारी गणपतराव पिंगळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.